संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा येथील प्रभाकरराव भोर विद्यालयाच्या तीन विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन करून शाळेचे नाव उंचावले आहे. तर या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आंबी खालसा ग्रामस्थांच्या वतीने शनिवार दिनांक 12 जुलै रोजी विद्यालयात पार पडला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबईचे सेवानिवृत्त संशोधक हरिचंद्र नेहे हे होते. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी शिक्षकांप्रती कृतज्ञ व आदरभाव व्यक्त करत शिक्षकांना प्रतिमा दिली. तर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी श्रावणी भोर, श्लोक कहाणे, जान्हवी मोरे, मयुरेश शिंदे या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सरपंच बाळासाहेब ढोले यांनी सरपंचपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर ग्रामस्थांना सोबत घेऊन ग्रामविकासाबरोबरच शैक्षणिक कार्यालाही महत्त्व दिले आहे. शाळा डिजिटल करून अद्ययावत करण्याचे काम केले आहे. त्याचाच परिपाक म्हणून शिक्षकही जीव ओतून काम करू लागले. त्यामुळे स्कॉलरशिप, नवोदय, NM Olympiad, इयत्ता 10वी बोर्ड आदी परीक्षांमध्ये विद्यार्थी चमकू लागले व आता नुकत्याच झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या लागलेल्या निकालात पठार भागातील एकमेव फक्त भोर विद्यालयातील श्रावणी महेंद्र भोर या विद्यार्थिनींनी तालुका गुणवत्ता यादीत येण्याचा मान मिळवला आहे. त्यामुळे प्रभाकरराव भोर विद्यालय पठार भागात नावारूपाला आलेले दिसून येत आहे. तर यावेळी सरपंच बाळासाहेब ढोले, मार्केट कमिटीचे संचालक व स्थानिक कुल कमिटीचे अध्यक्ष सुरेश कानोरे, सह्याद्री संस्थेचे माजी खजिनदार तुळशीराम भोर, मारुती मंदिर ट्रस्टचे सर्जेराव ढमढेरे, शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय गाडेकर आदींनी मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत शिक्षकांचे देखील कौतुक केले आहे.
आपल्या विद्यालयातील तीन विद्यार्थी या ठिकाणी या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र झालेले आहेत आणि त्यांचा सत्कार समारंभ आज आपल्या विद्यालयामध्ये संपन्न होत असताना या विद्यालय या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला जे प्रमुख पाहुणे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जे लाभले ते आदरणीय नेहे साहेब आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, शिक्षक वृंद, विद्यार्थी मित्रांनो, माझ्या अगोदर बोरसरांनी सर्व लेखाजोखा या ठिकाणी सांगितलेला आहे. परंतु हे जे यश मिळालेलं आहे, सरांनी सांगितलं की गेली अनेक वर्षापासून आपण प्रयत्न करत असतो, केलेला आहे आणि म्हणून याचं एक अतिशय चांगलं फळ खऱ्या अर्थानं आपल्या या श्लोकच्या माध्यमातून या ठिकाणी, आपल्या श्रावणीच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे करत असताना खऱ्या अर्थानं तुमचं तर कौतुक केलंच पाहिजे, परंतु खऱ्या अर्थानं ज्यांनी आपल्याला या यशापर्यंत नेलं ती आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षक असतील, या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय खोजे सर असतील, यांना खूप मोठं असं एक श्रेय देणं महत्त्वाचं आहे. कारण अनेक दिवसापासून आपण पाहतो की या विद्यालयामध्ये जादा तास, कारण स्पर्धा परीक्षा आपण सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये NMS असन, स्कॉलरशिप असन, त्याच्यानंतर जी काही ऑलिम्पियाडची परीक्षा असन, सर्वच परीक्षामध्ये पाचवीपासून तर नववीपर्यंत आपण सर्व विद्यालयातील वर्गातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण बसवत असतो. आणि याचा एक परिपाक म्हणून या ठिकाणी सरांनी सांगितलं की आपल्या विद्यालयातील मी आताच पाहिलं तर जो या 5 वर्षामध्ये जवळजवळ 25 ते 30 विद्यार्थी या ठिकाणी या स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गुण मिळवून या ठिकाणी त्यांनी चांगलं यश मिळवलेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचं, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं कौतुक करतो की जी विद्यार्थ्यांनी यश मिळवले ते यश खऱ्या अर्थानं विद्यार्थी तर आहेत, पालक आहेत आणि शिक्षक या तिघांची जर सांगड जर जुळली तर विद्यार्थी किती यश मिळवू शकतो, कशा पद्धतीने यश मिळवू शकतो हे आपण आता आजच्या या निकालावरून पाहतो आहे.
पण त्या माध्यमातून ह्या बाहेरच्या बाह्य परीक्षा आहे याच्यात जर खरं म्हणजे वेगळं गुणदर्शन जर विद्यार्थ्यांनी मिळवलं तर त्याच्यातून वेगळी चेतना खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना ऊर्जा मिळत असती आणि ते काम खरं म्हणजे या शाळेच्या शिक्षकांनी केलेलं आहे. या ठिकाणी सरांनी सांगितलं की आता ते काही आकडेवारी माझ्या एवढी लक्षात नाही राहिली, पण 2100 विद्यार्थी बसले, त्याच्यातून 28 विद्यार्थी संगमनेर तालुक्याचे ना, आणि त्या 28मध्ये आपण आपल्याला जे मिळतं त्याचं महत्त्व कळत नाही.
2177. हो.
घाटाच्या वर, चन्नापुरी घाटाच्या वर प्रभाकरराव भोर विद्यालयाचे 3 विद्यार्थी पात्र होतात.
3 विद्यार्थी पात्र झाले. हां.
म्हणजे हे चांगलं एक काम या माध्यमातून खऱ्या अर्थाने आता आपला बोटा गट आहे, पूर्ण गटात अनेक विद्यार्थी बसले आणि त्यामध्ये आपल्या प्रभाकरराव भोर विद्यालयाचे 3 जर विद्यार्थी येत असतील तर खऱ्या अर्थानं तुमचा आम्हाला सार्थ गावाच्या माध्यमातून अभिमान वाटावा असं खऱ्या अर्थाने तुम्ही हे काम केलेलं आहे.
विद्यार्थिनी शिष्यवृत्ती प्रत्येक याच्यामध्ये जे परीक्षेमध्ये पास झाल्या आणि 28 मुलापैकी आपली एवढी 3 मुलं या ठिकाणी आली म्हणजे हा आपला शाळेचा अभिमान आहे. या ठिकाणी आपल्याला निळे साहेब अध्यक्ष लाभले, त्यांचंसुद्धा मी ग्रामस्थांच्या आणि हायस्कूलच्या वतीनं आभार मानतो, कारण उशीर झालेला आहे. या चारही मुलांना शुभेच्छा चिंतितो.
अतिशय अभिमानाचा आणि गौरवाचा आजचा दिवस आहे असं मला वाटतं. या मुलांनी चांगलं यश मिळवलं.
आणि आपल्या शाळेचा डंका तालुक्यात वाजवला, ही अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. या कामी मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक स्टाफ आणि पालकांचंसुद्धा या निमित्ताने अभिनंदन करायला पाहिजे का त्यांनी त्यांच्या मुलांना, मुलींना प्रवृत्त केलं, पाठिंबा दिला आणि त्यामुळं हे सामूहिक यश आहे असं मला वाटतं.
बाकीच्या गोष्टी जास्तीत जास्त खर्च करण्यापेक्षा या शिक्षणासाठी आणि आपली विद्यालय आणि शिक्षण क्षेत्र कसं मोठं होईल, जास्त गुणवंत विद्यार्थी कसे निर्माण होतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण जर सरांनी आता जो आकडेवारी सांगितली, या आकडेवारीतून असं लक्षात येते की आपल्या तालुक्यातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांपैकी जर रेशो पाहिला तर आपल्याच विद्यालयाचा रेशो हा उंच असेल असं मला वाटतं. कारण आपली विद्यार्थी संख्या कमी आहे, त्या दृष्टीनं आपले विद्यार्थी हे 3-4 विद्यार्थी जे आहेत हे विद्यार्थी चांगलं या ठिकाणी यश त्यांनी संपादन केलं आहे, याचा सर्वांनाच आनंद आहे. ज्यावेळेस प्रामुख्याने आपल्या गावातील शाळा, विद्यालय आणि त्या शाळेतून जे तयार होणारे विद्यार्थी असतात ते गावाचं भूषण असतं, उच्च उंच स्तरावर जातात, देश स्तरा पातळीवर जातात, त्यावेळेस त्या गावाला सुद्धा आनंद वाटत असतो.
त्या सर्वांना बुद्धी सारखी असते असं नाही, हाताची बोटं पाच सारखी नसतातच तेव्हा सर्वांना. परंतु हे लक्षात ठेवा, एखादा विद्यार्थी एका विषयात पुढे असेल, दुसरा विद्यार्थी दुसऱ्या विषयात असतो. काहीतरी प्रत्येकामध्ये गुण असतात आणि हे गुण निवडून बघून शिक्षक वर्ग, त्यांचे पालक वर्ग आणि बाकीचे सहकारी या सर्वांनी ते गुण शोधायचे आणि त्या गुणानुसार त्यांना पुढे चान्स दिला पाहिजे.
तर यावेळी सरपंच बाळासाहेब ढोले, मार्केट कमिटीचे संचालक व स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सुरेश कानोरे, सह्याद्री संस्थेचे माजी खजिनदार तुळशीनाथ भोर, मारुती मंदिर ट्रस्टचे सर्जेराव ढमढेरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय गाडेकर, सल्लागार ॲडव्होकेट सुलताना सय्यद, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष मंगेश गाडेकर, मुख्याध्यापक शशांक खोजे, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विद्यालयाचे शिक्षक नानासाहेब भोर यांनी केले. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.